न्यूजशाही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या आपण आहोत राधानगरी विधानसभा मतदारसंघ दोनशे बहात्तर, जो हाय व्होल्टेज मानला जातो. स- संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातच नाही तर राज्यभरात हा विधानसभा मतदारसंघ चर्चेतला आहे. अशाच मतदारसंघातील भुदरगड तालुक्यातील मडिलगे या गावामध्ये सध्या आपण आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, ग्रामस्थ आहेत, सर्वसामान्य अ, लोक आहेत. त्यांना आपण विचारूयात की या निवडणुकीविषयी त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. का काय नाव आपलं? नाव सांगा.
मी तानाजी घाटगे.
बरं, आता निवडणुका आमदारकीच्या चालू आहेत, काय कसं वातावरण आहे, काय सांगा?
वातावरण आमच्या बाजूचं आहे, म्हणजे शिवसेने या बाजूचं.
बर, शिवसेना कोणत्या गटाचा?
शिवसेना. शिंदे शिंदे गटाचं.
दोन दोन उमेदवार आहेत ते शि- शिवसेनेचेच आहेत.
शिंदे शिंदे गटाचं शिंदे गटाचे.
बर, काय चिन्ह आहे?
हा धनुष्यबाण.
ओके, म्हणजे आता ठरवलंय की धनुष्यबाणावर शिक्का मारायचा.
ते दहा वर्षापासूनच ठरवले रेग्युलर.
का काय असं का कारण आहे?
का म्हणजे अहोरात्र झटणारा नेता आहे आमचा.
बर,
रात्री एक वाजता जावा, चार वाजता जावा.
विकास कामं काय काय केली आहेत?
विकास कामाला आता आमच्या म्हटले तर शिल्लकच नाही काय, संपूर्ण पुरा आहेत आमची विकास काम.
बर, पण हे रस्ते मला काय दिसेनात की व्यवस्थित.
ते रस्ते म्हणजे पाईपलाईन आता काढली आहे, त्यांनीच निधी दिली आहे, त्यामुळं पाईपलाईनसाठी आपण उकरलंय आता ते म्हणा.
बर, हा, ते विरोधक म्हणतात विकास कामं काय करत नाहीत, विकास कामं सगळी कागदावरच आहेत म्हणतात.
विरोधक आपलं कर्तव्य करणार, विरोधक आपलं कर्तव्य करणार मॅडम, त्यामुळे ते काय चांगलं कधीच म्हणणार नाही.
बर, अं, कार्यसम्राट, पाणीदार आमदार अशी ओळख आहे. एकीकडे कार्यसम्राट म्हणताय तुम्ही प्रचारक, तर विरोधक म्हणतायत की ते टेंडर सम्राट आहेत, फक्त टेंडर घेतायत कामाचे.
मग
काय सांगाल याविषयी?
विरोधक कधी चांगलं बोललेलं ऐकलं का तुम्ही?
बर
विरोधकांना कधी विरोधकाची स्तुती केलेली ऐकलं का?
बर, ठीक आहे.
कायमपणे तसंच म्हणायचं तिने.
आणि मग ते गद्दार आहेत म्हणतात, पन्नास खोके एकदम ओके असं म्हणतात.
त्यांचं कामच आहे. आता हे कुठे एका पक्षात राहिलं?
बर,
तुम्हाला पण माहिती आहे सगळं, आम्ही इच्छाकडनं कशाला बोलून घेता?
आम्हाला तुमच्याकडूनच माहिती होत आहे.
आमच्याकडनं म्हणजे सगळं माहिती आहे तुम्हाला.
बर, मग काय ठरवलंय, आमदार कोण हवाय ठरलेलं आहे?
आमदार प्रकाश आंबेडकर. हो हो, त्यात का
ओके. काका, आपलं नाव काय, काय सांगा?
एम डी माने.
बर, काय निवडणुकीच्या अनुषंगानं काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
इथं आता आंबेडकर साहेब एक नंबरनं बसणार म्हणून आमचं.
बर, के पी पाटील गेले दहा आमदार होते, माजी आमदार होते आणि सध्या विद्यमान आमदार आबिटकर आहेत.
हो,
केपींच्या काळामध्ये कामं जास्त झाली, विकास कामं की आबिटकरांच्या, काय सांगा?
केपीच्या काळाच्या काळामध्ये काही कामं झालेली नाहीत, सगळे फसवेगिरीची कामं झाली आहेत.
पण ते सहकार क्षेत्रात त्यांनी बऱ्यापैकी हे केलं, बिद्रीचा कारखाना आणून तुम्हाला शेतकऱ्यांना ऊस पिकवण्यासाठी.
सर्वसामान्यांसाठी.
ते सर्वसामान्य जरी कारखाना त्यांनी हे केला चांगला, पण बाकीच्या ह्या इतर गोष्टी विकासाच्या आहेत त्या कुठल्याही गोष्टी घडल्या नाही त्यांच्याकडून.
हा बर, म्हणजे एकंदरीत विकास हा आबिटकर.
विकासाच्या गोष्टी ह्या आंबेडकर साहेबांच्याकडून घडल्या.
काय नाव आपलं?
जनता फक्त सुनील माने, सुनील माने.
नाव नाव काय? काय वि- मतदाना निवडणुकीविषयी काय प्रतिक्रिया आहेत, काय सांगाल?
ट्रॅ निवडणुकीविषयी फक्त लाडक्या बहिणीचा विषय आहे. खरं जे लोकांना पाहिजे आहे डिझेल पेट्रोल स्वस्त किंवा काय, डिझेल पेट्रोल स्वस्त झालं की आपोआप सगळी महागाई कमी येते.
बर बर
हे सरकार अठ्ठावीस टक्के अठरा टक्के लावते हे जनतेला समजतच नाही.
बर
म्हणण्याचा उद्देश काय, डिझेल पेट्रोल स्वस्त झालं की महागाई आपोआप कमी येते.
बर, पण अ, बऱ्याच योजना देत आहेत शेतकऱ्यांसाठी, अ, अ, पीक कर्ज माफ केलेलं आहे, काय काय सांगाल याविषयी?
नाही ते झालं असेल, पीक कर्ज माफ झालं असेल, ते गरीबाला काय हो, मोठ्यालाच.
गरीब काय कर्ज काढत नाही, गरीबाला कर्ज पण मिळत नाही.
सध्या बर, म्हणजे महागाई महागाईवर उपाय निघायला पाहिजे असेल तर तुमचं मत आहे पेट्रोल डिझेलचे दर कमी झाले पाहिजे.
अहो ते झालं तर आपोआप सगळी महागाई कमी होते.
बर, आणखी काय काय समस्या आहेत, काय अपेक्षा आहेत अजून तुमच्या?
आज गरीबाला जर ऐकड काय, आज गरीबाला एक माझा ट्रॅक्टर आहे, आज गरीबाला जर एक ट्रॉली इथं टाकायची झाली तर चारशे पाचशे रुपये आम्ही म्हणतोय, त्यानं देणार कुठलं?
हा, बर, बरोबर आहे.
हा,
काय मग आता आमदार म्हणून कोण पाहताय?
आमदार म्हणून आता काय प्रकाश आंबेडकरचा वारा आहे.
बर, कामाशी काय केली, काय कामं केली?
कामं भरपूर केले सोडा,
बर, गेल्या दहा वर्षात सहकार क्षेत्रातला अनुभव असणारे के पी पाटील हेही आमदार होते, तर काय सांगाल?
त्यांनी कारखाना एक नंबर चालवला आहे.
बर, त्यांच्या काळामध्ये त्यांनी कामं केली असं तुम्हाला म्हणायचं?
कारखान्याच्या कारखान्याच्या बाबतीत ते एक नंबर आहे,
बर, आणि आबिटकरांविषयी काय सांगाल?
आमदारकीच्या बाबतीत हे एक नंबर आहे.
बर, सध्या दोघंही रिंगणात आहेत निवडणुकीच्या.
आता कसं आहे, माझ्या एका मतानं तो येणार नाही का तो येणार नाही, जनता शेवटी मत कुणाला टाकणार किंवा कुठं काय होईल त्याच्यावरती.
हा, जनतेचं मत ते तेवीस ला ठरेल हो, पण तुमचं मत काय आहे मला सांगा.
हा, मग मी सांगितलं ना, माझ्या एका मतानं काय आमदार के पी पाटील येणार नाहीत, आमदार प्रकाश आंबेडकर.
हा,
आपल्या प्रियनंदा शामराव बकरे.
नाव नाव सांगा, आपलं नाव काय? ओके, विधानसभेच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीविषयी काय मत आहे?
काय काय आंबेडकर साहेबांचं काम चांगलेलं आहे. खोऱ्यातनं, ह्याच्यातनं, राधानगरी तालुक्यातनं, भुदरगड तालुक्यात आणखीन सहसा आम्ही बहु एक मताने आंबेडकर साहेबांनाच निवडून देणार आहे.
ओके, के पी पाटलांचंही दहा वर्ष आमदार म्हणून होते के पी पाटील तुमच्या भागामध्ये, तर काय त्यांचं काय काम आहे की नाही, काय सांगा त्याविषयी?
त्यांची त्यांचं काम म्हणजे काय, त्यांनी आपल्या ह्याच्यापुरतंच केलेलं आहे काम, काय बाकीच्या गरिबांच्या वगैरेकडं लक्ष दिलेलं नाही आहे त्यांनी.
बर,
मग आपल्या आपल्या त्यांनी साधून घेतलेलं आहे काम, त्याच्यामुळं आपण आम्ही काय आंबेडकर साहेबांच्या सोबत नाही
सध्या सध्या काम हे तुमचं आबिटकरांच्या माध्यमातून झालं असं तुम्ही सांगताय.
झालेली आहेत कामं बहुतेक.
ओके,
तनुजा प्रवीण काकडे.
काय तुमच्या भागातील किंवा गावातील विकास कामं काय झाले, काय विकासावर तुम्ही बोलाल? स्थानिक नेत्यांनी काय विकास केलाय गावचा, काय सांगाल?
रस्ते केले, मंदिरे बांधली.
मंदिर आहे, मंदिर.
महिलांसाठी काय योजना तुमच्यासाठी राबवल्या, त्याचा काय तुम्हाला लाभ मिळतोय की नाही?
महिलांसाठी लाडक्या बहीण योजनेचा लाभ आहे.
लाडक्या बहिणी जाग्या झाल्या बघा. हा, बोला.
पण पण पंधराशेत काय होणार आहे? महागाई किती वाढली?
बर, म्हणजे अजून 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 द्यावा असा
ह्याचं उत्तर द्या तुम्ही. अजून अजून देऊ नका आम्हाला, पंधराशे पण नको, पण महागाई कमी करा.
महागाई कमी करा अशी अपेक्षा आहे. बरं, महिलांना एस टी दरामध्ये तिकिटामध्ये पन्नास टक्क्यांची सवलत मिळते, काय सांगाल?
बरोबर बरोबर आहे, पण काय महिला काय रोज प्रवास करत नाहीत.
बर,
पन्नास टक्के प्रवास सवलत दिल्या बरोबर आहे, पण महिला
नाही पण तरीही एक सवलत मिळते तर त्याचा लाभ तुम्ही घेतला की नाही?
नाही नाही आम्ही कधी घेत.
काय निवडणुका चालू आहेत आमदारकीच्या, काय काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
नाही, आमचा आमदार लाडका हा प्रकाश आंबेडकरच आहे, ठरलेलंच आहे.
बरं, ठरलेलंच आहे. बरं, मी आता बघतेय तुमची मतं घेतेय, प्रत्येक जण म्हणतोय आबिटकरच, काय तुम्ही ठरवलंयच की काय, ठरवून बोलायला की काय?
त्यामुळे व आमची आमची गोरगरिबांची कामं केलेली आहेत.
काय काय कामं काय केली?
माझ्या मुलग्याची बदली एका रात्रीमध्ये केलेली आहे.
बर,
साहेबांनी एस टीमध्ये सर्व्हिसला असून एका रात्रीमध्ये दुट्टीवर जात असताना मुलगा माझा दुसऱ्या दिवशी दुट्टीवरून राहता ताबडतोब बदली गायला केलेली आहे कोल्हापूरला. त्यामुळं
म्हणजे तुम्ही तुमच्या समस्यांना ते लगेच त्याच्यावर हे देतात.
नाही नाही लगेच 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 मान देतात मला.
बरं, आता सध्या विकास कामं तुमची प्रलंबित कामं काय आहेत, काय समस्या आहेत?
कुठल्याही काही नाही, प्रलंबित कामचे आमचे शिल्लक राहिलेले नाहीत. आमची पाईपलाईन वगैरे कोणतंही काम मॅडम साहेबांच्या समोर घेऊन जावा किंवा हे नेता पाहिजे हे पाहिजे असं काही नाही.
सगळ्या समस्या सगळ्या समस्यांची पूर्तता केली.
स्वतः वैयक्तिक जरी साहेबांच्याकडे गेले तरी त्या पुढाऱ्याला घेऊन या असं असं काही झालेलं नाही. कुठल्याही कामा माझी लाईटसुद्धा थांबलेली होती, साहेबांच्याकडे गेलो मी, साहेब म्हणाले तर दोन माणसांनी आम्ही बोलतो आणि तुमच्या लाईटचा प्रश्न काय असेल ते विषय मांडूया, कारण माझं शेतात एक घर आहे, हा एक घर माझं आहे, त्यामुळं माझ्या मुलग्यासाठी किंवा माझ्या प्रपंचासाठी मला हा आबिटकर साहेबच पाहिजे.
का काय सांगाल, निवडणुका चालू आहेत, निवडणुकांविषयी काय मत आहे आपलं, काय प्रतिक्रिया?
प्रकाश आंबेडकरनी आमच्या गावाला जे फंड दिला आहे, आत्तापर्यंत असा कोणीही फंड दिलेला नाही. त्यांनी विठ्ठल नामदेव मंदिरला साठ लाख रुपये दिलेले आहेत. परत पाण्या स्कीमला दिलेला आहे, गावात रस्ते केले आहेत, विकास केलेला आहे. परत खा वैयक्तिकरित्या बरेचसे दवाखान्यांचा खर्च वगैरे दिलेला आहे
म्हणजे एकंदरीत गेले दहा वर्ष आमदार आहेत आणि इथून पुढच्या ह्याच्यातही तुम्ही आबिटकर म्हणूनच आमदार म्हणून आबिटकरच हवे.
आणि विकास भरपूर. आणि हो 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 आंबेडकर आहेत.
बरं, केपी केपी साहेब पण दहा वर्ष आमदार होते, त्यांनी कामं केली, बिद्रीसारखा कारखाना उभारून शेतकऱ्यांना चांगलं हे दिलेलं आहे.
आणि संसदेत कारखान्याचं त्यांनी एकच सांगावं मला की पंचवीस कोटी जो नफा झाला आहे म्हणून सांगितलं आहे कोजनेशनला, तो इकडं कारखान्याकडे डायव्हर्स केला आहे. तो जर बाजूला काढला तर पंचवीस कोटी कारखाना तोट्यात आहे. त्यांनी दाखवा मला त्यांचा अहवाल, त्यांच्या अहवालातलंच मी वाचून सांगतोय, त्यांनी दाखवावं.
बरं, तुम्ही
आणि आमदार बघत असताना साधारण संसदेत प्रश्न मांडणारा आमदार पाहिजे ना. आता त्यांनी दहा वर्षात एक वेळ मांडलेला दाखवतात प्रश्न, आणि आमच्या क्लिपा दाखवतो आम्ही.
बरं, म्हणजे आमदार आमदार म्हणून कोण, आमदार म्हणून चेहरा हा एकच तुम्ही ठरवलेला आहे, आबिटकरच.
हो, हा प्रकाश आंबेडकर.
शरद पवारांना कधी जवळ केलं नाही, काँग्रेसला कधीही जवळ केलं नाही, मग नेमकं गद्दार कोण हा माझा प्रश्न आहे.
हे आता लोकांनीच ठरवायचंय, तुम्हीच ठरवणार आहे.
हां त्यामुळे आम्ही ठरवलं.
मतदारांच्या प्रतिक्रिया, सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या त्यांनी मांडलेल्या आहेत. आणि या भागामधून आमदार कोण होईल हे आता येत्या तेवीसलाच समजेल आणि जनतेनं जे काही आहे ते मनाशी चांगलं ठरवलेलं आहे की आमदार म्हणून कोणाला निवडून द्यायचं. कॅमेरामन राहुल पाटीलसह मी सायली मराठे.